नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आपल्या सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
माझ्यातर्फे पण माझ्या चाहत्यांना, सगळ्याच महाराष्ट्रातल्या, बाहेरच्या पण चाहत्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार. आज खूप आनंदाचा दिवस आहे की माझ्या आयुष्यातले 22 वर्ष गेली स्ट्रगल करण्यामध्ये. मी पहिलं पिक्चर काढलं होतं गौराचा नवरा. माझं स्वतःचं प्रोडक्शन, डायरेक्शन मी केलं होतं, पण संगीतकार मी दुसरे नवीन घेतले होते. दोन तरुण मुलं घेतली होती चांगली, राजेंद्र विनय म्हणून. मला आज माहिती नाही, खूप छान जोडी होती ती. त्यांनी संगीत मला हेल्प केली संगीताकरता. त्यांचं नाव सुद्धा माझ्या टायटलला आहे पिक्चरच्या. त्याच्यामध्ये एक गाणं होतं आमचं, डिस्कस चालायचं गौराच्या नवऱ्यामधलं. मी अडाणी नाही, अडाणी नाही र साहेबा, अरे मी अडाणी नाही, अडाणी नाही र साहेबा. मॅडमचा वाऱ्यानं उडतोय धागा, इंग्लिश सिनेमा दिसतोय बघा, आणि घट्ट माझा कासोट हाय, कासोट हाय र साहेबा, अरे मी अडाणी नाही, अडाणी नाही रे साहेबा. माझ्या चाहत्यांनी मला काही सूचना केल्या आहे की माईक लावून जरा तुम्ही आम्हाला रिझल्ट द्या. तर चाललेत माझे प्रयत्न चाललेत, परंतु इच्छा असते ना लवकर लवकर बोलायची. खूप वर्ष आयुष्यातले गेले, 22 वर्ष. मी पहिलं पिक्चर काढलं त्यावेळेस मला एवढं स्ट्रगल काढलं केलं लोकांनी, स्ट्रगल खूप त्रास दिला मला. आज होळीचा दिवस आहे. त्या होळीमध्ये ह्या दुष्ट लोकांच्या ज्या विचाराच्या भावना होत्या माझ्याविषयी, त्या सगळ्या मी त्यामध्ये टाकून दिल्या. आणि आता कुठं थोडासा दिलासा आलाय मला तुमच्याबरोबर बोलण्याचा. तर राजेंद्र विनय त्यानंतर मला दिसलेच नाही, कुठे गेले बिचारे काय कोण जाणे. आमच्या इंडस्ट्रीमध्ये काय काय विघ्न संतोषी लोक असतात की त्यांना बघवत नाही. एक सातवी पास बाई आणि ही चालली डायरेक्शन करायला, काय लागेल ते तिच्या डोक्यात विचार येतात वगैरे. पण नाही, मी आमचे स्नेही होते त्यांच्याबरोबर मी बरेचसे हेल्प करायची मी त्यांना, एडिटिंगमध्ये सुद्धा, कपड्याची चॉईसमध्ये सुद्धा. आणि त्याचं कारण एकच होतं की मला कोणीतरी व्हायचं होतं. मला पाठीमागे नाव ठेवणाऱ्यांचं पण मी अभिनंदन, शुभेच्छा देते त्यांना की त्यांनी माझी निंदा केली म्हणून तर मी इथपर्यंत येऊन पोचले. तर त्यावेळेस हे गाणं आम्ही प्रेझेंट केलं, डायरेक्शन केलं मी. अरुण कर्नाटकी मला हेल्प करत होते बिचारे, आणि सगळे लोक माझे युनिटमध्ये सगळे चांगले होते. पण वाईट एवढंच आज मला आठवण आली राजेंद्र विनयची की ते त्यानंतर मला दिसलेच नाही.
तसं राजकारण आमच्या धंद्यामध्ये सुद्धा होतं की कुणा स्ट्रगल करत पुढे आले ना, त्यांना वाटतं अरे आपण एवढं शिकलं, आपल्याकडे हे सगळं आहे, आपण देखणे आहोत, ही काय काळे सावळी आणि काय करणार आहे सातवी पाच बाई वगैरे. पण एक इच्छा असते ना माणसाची हो. जीवनात काहीतरी करावं अशी इच्छा असते ना, म्हणून मी तो पिक्चर काढण्याचा प्रयत्न केला. कारण एवढं मी लोकांकडे कष्ट करायचे, मग म्हणावे तसे पण एवढे पैसे नाही मिळाले मला. आणि मी लोकांना जर एवढी हेल्प करायची तर माझ्या स्वतःच्या प्रोडक्शन करता मी का करू नये? मी सगळ्या बाजूला वेळ मिळाली ना तर कोणी साडी नेसवणारी बाई आली नाही ना तर मी नेसवायची माझ्या आर्टिस्टना. त्यांना ते पण म्हणायचे, अहो उषाबाई असं काय करताय? म्हटलं नाही, आपण अडून राहायचं नाही, आपल्याला पुढे जायचं म्हटल्यानंतर कष्ट करणं भाग आहे, स्ट्रगल करणं भाग आहे. त्यानंतर मेकअप सुद्धा काय काय लोकांना करायची, दाढी मिशा पण लावायची मी, कारण मी शिकले होते बाबांकडून आणि दुसऱ्या लोकांना मी हेल्प करत होती, तिथून पण मी शिकले होते. हे सगळं करून माझं मी पिक्चर तयार केलं. बऱ्याचशा यातल्या अडचणी, माझ्या एका प्रोड्युसरकडे पैसे राहिले होते हिंदीचे आणि मला खूप रेकॉर्डिंगच्या वेळेस आवश्यकता होती. शर्माजी म्हणून खूप मोठे रेकॉर्डिस्ट होते ते, बॉम्बे लॅब म्हणून मुंबईतलं एक होतं ठिकाण, तिथं मी बसायची. तिथे ते रेकॉर्डिंगचं उषाजी मंगेशकर आहे, त्यांनी गायलं ते गाणं, त्यांनी पण खूप हेल्प केली. आणि त्यावेळेस एवढ्या अडचणी होते की माझे पैसेच मला मिळाले मिळेनाच. मी सगळीकडे फिरत होते, अहो मग कुठं कॉन्टॅक्ट होईल त्या व्यक्तीचं, कुठं कॉन्टॅक्ट होईल, कॉन्टॅक्ट व्हायला तयार नाही, काय नाही काय नाही. मग मी सरळ पुण्याला आले, माझे दागिने मोडले, माझ्या मुलाला सांगितलं, म्हटलं अशा अशा अडचणी आहेत, उद्या रेकॉर्डिंग आहे, मला लोकांचे पैसे द्यायचे, भले काय का असेल ना जे ठरलेले आहेत, पण मला कुणाचं ऋण ठेवायचं नाही डोक्यावर. आणि मग त्याने मला ते पैसे उभे करून दिले, ते घेऊन गेले मी बॉम्बे लॅबला, रेकॉर्डिंग केलं, सगळ्यांचे पेमेंट दिले मी. उषा मंगेशकर मला म्हणायला लागल्या, अहो काय असं करताय तुम्ही, मी काय पैसे तुम्हाला मागितले होते का? नाही नाही म्हटलं, माझी इच्छा आहे की माझं पहिलंच प्रोडक्शन आहे आणि सगळ्यांचे पैसे वेळेवर, भले कमी असो जास्त, मला हेल्प केली ती सगळ्यांनी, पण ते वेळेवर जावेत त्यांचे पैसे. आणि त्याप्रमाणे मी पेमेंट त्यांना दिलं, सगळे खुश झाले, म्हणाले चांगलं होईल तुमचं. आणि त्याप्रमाणे ते पिक्चर मग सगळ्या सगळ्या गोष्टी मला कराव्या लागल्या नंतर नंतर. तर तिथे मुंबईमध्ये राहण्याचे प्रॉब्लेम होते, मग एक गुलमोहर हॉटेल म्हणून त्या बॉम्बे लॅबपासून जायचं, मग काही शिवसैनिक होते, मग रात्री मला 11 वाजले एकटीला एडिटिंगला बसले बसले कारण पैसे लावले होते, बँकेकडून कर्ज घेतलं होतं आणि सगळं डोक्यावर टेन्शन होतं माझ्या, म्हणून 11-12 वाजेपर्यंत मी बसायची स्टँड बॅकवर. तिथे आमचे हे एडिटर पण होते माझ्याबरोबर, पण उशीर झाला की मी त्या गुलमोहर स्वस्तात मस्त हॉटेल होतं घरगुती, खाली एक दामले नावाची व्यक्ती, ते नाटकात कामं करायचे वगैरे, घरगुती सगळं, म्हणजे त्यांच्याकडे मी जाऊन बसायचे वगैरे, चर्चा करायची आणि तिथे मी उतरायची. मग आमचे शिवसैनिक काही मग सोडायला यायचे तिथे मला.
अशी स्ट्रगल केली मला. मला कुणी नाही हेल्प केली, मदत मुंबईमध्ये. आणि माझे पैसे पण मला वेळेवर मिळाले नाही. त्यामुळे मला एवढं टेन्शन आलं की कसं होणार, याच्या पुढचं सगळं करायचंय मला, डबिंग करायचंय, बॅकग्राऊंड म्युझिक द्यायचंय, हे सगळं करायचंय मला, आणि मग काय होणार मी? मग त्यानंतर मी विचार केला की मुंबईची जी फिल्म सिटी आहे तिथे सगळ्या सर्व गोष्टी अवेलेबल आहेत. तिथे राहण्याची सोय आहे, तिथे एडिटिंग करता येतं, तिथे रेकॉर्डिंग करता येतं, तिथे डबिंग करता येते, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. मग मी तिथे जाऊन 2 महिने राहिले एकटीच, कारण शेवटी पैशाचा प्रश्न होता. आणि ते स्ट्रगल करत तिथे मग मी रात्री कुठलं काय, मग कुणाच्या तारखा मिळाल्या नाहीये, मग सेन्सॉर कट आम्हाला मिळाला, कारण आमची स्वेईमुळे मला पण ते काही नसताना मला तर डबल मिनिंगचं एवढं ज्ञान नव्हतंच, पण एक शिक्का बसला होता की या व्यक्तींबरोबर काम करणारी ही व्यक्ती पण अशीच आहे म्हणून. आणि त्यामुळे सेन्सॉर कट मिळाला. मग अशोक सराफ, आपले लक्ष्मीकांत बेर्डे बिचारे खूप छान हिरो होते ते, कुलदीप पवार, निळू फुले, हे सगळे सगळे मला यांनी सगळ्यांनी हेल्प केली. आणि काय नाही हो, जिथं राहता येईल तिथे राहिलेले. खूप छान चौकी पण नाही. मग अवसरी माझं गाव, तिथे म्हणजे बालपण गेलेलं, तिथे शूटिंग मी केलं अख्खं पिक्चरचं. आणि तिथे हे लोक येऊन तिथे एक दुधाची डेअरी आहे, तिथे मी त्यांची सोय केली होती, कारण लॉजिंग नव्हतं म्हणून. आणि दुसरीकडे जायचं, मग त्यांना ते दुसऱ्या पिक्चरमध्ये पण लक्ष्मीकांत बेर्डे काम करायचे, मग त्यांना घेऊन या. माझ्या मुलाला त्या वयात सुद्धा लहान असून सुद्धा त्याने सगळ्या गोष्टी केल्या. खूप कष्ट केले आम्ही. आणि ते पिक्चरचं शूटिंग पण तिथे केलं. एक सीन होता असा त्याच्यामध्ये की ती जी सेकंड हिरोईन असते तिचं लग्न असतं, आणि ते लग्न असतं तर तो शॉट मला भैरवनाथाचं जे आमचं जागृत स्थान आहे अवसरीचं मंदिर, खूप म्हणजे मला खूप अनुभव आहे, अगदी शपथ घेऊन सांगते आज होळीच्या दिवशी भैरवनाथाचा खूप आशीर्वाद आम्हाला मिळाला. तिथं त्या मंदिरामध्ये मी शूटिंग केलं आणि तिथे त्या माझ्या छोट्या बहिणीने काम केलं होतं, रजनी चव्हाण हिने, आणि तिचे मिस्टर नरेंद्र डोंगरे यांचं लग्न होतं. आणि तिथे मग कुलदीप पवार येतो, मग त्यांना म्हणतो हुंडावर ते प्रतिबंब होता त्याच्यामध्ये, आणि त्या बाजूने तो हिरो बोलत असतो कुलदीप पवार, हे तुम्ही हुंडा घेऊ नका, चांगली गोष्ट नाहीये वगैरे वगैरे. आणि त्यावेळेस अख्ख्या आंबेगाव तालुक्यामध्ये असं कळलं की हिराबाईंच्या मुलीचं लग्न आहे म्हणून. त्यांना हे माहिती नव्हतं की शूटिंग चालू आहे, तिथे लग्नाचा शॉट आहे. तुम्हाला सांगते, भैरवनाथाच्या कृपेने 3-3 बँडवाले फुकट आले. ते म्हणाले नाही नाही, आमच्या कलाकाराचं, आमच्या भागातल्या कलाकाराच्या मुलीचं लग्न आहे. अहो नाही म्हटलं, हे खरं लग्न नाहीये, खोटं आहे, त्यांचं लग्न झालेलं आहे पहिलं, आणि हे फक्त पिक्चरमध्ये आम्ही दाखवण्याकरता करतो, नाही पण तरी आम्ही वाजवणार बँड. मग बँड 3 बँडवाले काही कारण नसताना एवढी त्यांनी हेल्प केली वगैरे. तिथले वाद्य वाजवणारे वगैरे, तिथले मंडळ सुद्धा आहेत माझ्या अवसरीचे, खूप छान मुलं आहेत वाद्य वाजवणारे सुद्धा, कलाकार आहेत तिथले, त्यांनी सुद्धा हेल्प केली मला.
आणि तिथे शूटिंग केलं आम्ही. खूप छान मदत केली मला सगळ्यांनी, खूप प्रेम दिलं. तिथे एक मोठं कॉलेज बनलं, त्या कॉलेजची मुलं सुद्धा हेल्प करायचे मला. तिथे माझ्या आईचा वाडा आहे. माझ्या आईला एक मुलगा होता, आम्ही आणि चार मुली होत्या. मुलगा नसल्यामुळे आम्हीच मुलगी म्हणून तिचे सगळे देखभाल करायचो तिथे. आणि त्या वाड्यामध्ये आम्ही राहायचो. जुना वाडा आहे तो, आईच्या मागील कुडीलावर म्हणून मोठी बखळ जागा आहे ती. असो, पण तरी सुद्धा तिथे आम्ही युनिट उतरवलं, तिथे शूटिंग केलं आम्ही. खूप छान रिस्पॉन्स आम्हाला सगळ्या लोकांचा मिळत होता. कोणी त्रास दिला नाही. लोक बघायला यायचे आनंदाने. मग त्याच लोकांनी मॉबमध्ये पण बसण्याचा आम्ही हे केला, कारण निवडणुकीचा एक सीझन त्याच्यामध्ये short होता. त्यामध्ये हौसेने लोक आले, मोठे मोठे लोक सुद्धा बसले होते तिथे. आणि ते आपण बघितलं ना, तुमच्या लक्षात येईल तिथले काही काही व्यक्ती मोठ्या बसलेल्या होत्या. आणि असं शूटिंग आम्ही तिथे केलं. तिथे केलं, आमचं पॅकअप झालं. आम्ही तिथून निघून मी पुण्याला आले. मी पुण्याला माझा बंगला आहे, मी पुण्यामध्ये राहत होते. माझा मुलगा वगैरे सगळे आम्ही युनिट. आणि मग दुसरं शूटिंगच्या तारखा ठरणार होत्या, मग इकडे तिकडे पुण्याच्या आसपास करणार होतो आम्ही. त्यानंतर आमचे स्नेही तिथे आले आणि निवडणुकीचा सीझन होता आणि म्हणाले, ह्या गावचा मी अनधिकृत जावई आहे. अरे बापरे, असं मला तिकडून लगेच फोन आले, म्हणे असं असं तिथे प्रचारामध्ये अनधिकृत जावई. म्हटलं त्या व्यक्तीला स्वभाव आहे, स्वभावाला औषध नाही म्हटलं. आणि दुसरी गोष्ट, जर असं असतं तर आमने सामने ती व्यक्ती आली असती म्हटलं. अहो तुम्ही कशाला डोक्यात घेता, मी घेत नाही म्हटलं, कारण ह्या धंद्यामध्ये राहायचं नंतर सगळ्या गोष्टींना तोंड द्यावं लागतं. अपमानास्पद काही गोष्टी झाल्या तरी सुद्धा तिथे पाण्यात राहून माशाशी वैर करता येत नाही. अशा दृष्टिकोनातून मी ते शूटिंग केलं, पिक्चर केलं मी. काही हिंदीवाले पण म्हणाले, काय उषाजी एडिटिंग कर रही है. म्हटलं ते काय माझी बीट सापडे ना. मी इकडे झारापकर म्हणून तिथे होते, त्यांना विचारलं, ते म्हणाले आमच्याकडून तर काय दोष नाहीये, काय नाहीये, डेव्हलपिंग करताना वगैरे असं काय नाही. मग तिथे भाटिया नावाचे एक एडिटर होते, चांगले होते ते हिंदीचे. ते म्हणाले, उषाजी यहाँ क्या प्रॉब्लेम है, यहाँ वहाँ क्यों कर रही है आप ऐसा? म्हटलं देखो ना दादा, मैंने गाना लिया मगर वो बीट में नहीं आता, क्या करूं मैं, इतने रिटेक लिए मैं उस टाइम कि वो बीट में आना चाहिए गाना. तर ते म्हणाले की अरे बैठ जरा बैठ. म्हणाले क्या है, निगेटिव्ह में कुछ प्रॉब्लम आ गया तो ऐसा होता है, गलती से किसी ने निगेटिव कट कर दी होगी और तुमने ओके शॉट जो लगाया होगा उसकी निगेटिव कट कर दी तो ऑफबीट थोड़ा सा जाएगा, एक 4-5 फ्रेम जाएगा.
अरे बापरे! त्यावेळेस मग मी ती निगेटिव्ह जाऊन बघितली. मग झारापकरांना सांगितलं, तिथल्या लोकांना, टेक्निकली बाजू ज्या असतात त्या म्हणाले, काय हरकत नाही, आता दुसरा short आहे त्या दुसरा निगेटिव्हचा, त्याला तो जॉईन करा एक दोन तीन फ्रेम. मग कसं बसं ती आली, पण जी इथं लागायला पाहिजे ती बीट ती लागली नाही. जसं हृदयाचा एक ठोका चुकल्यानंतर आपल्याला कसा त्रास होतो, तसं गाण्याचं असं आहे. मी माझ्या सरस्वतीला खूप मानते आणि त्यामुळे मला असं वाटलं, मला झोप येत नव्हती, पण म्हटलं आता काय करायचं, आपण परत काय ते शूटिंग जाऊन करू शकत नाही. पण ते भाटिया नावाच्या व्यक्तीने मला सांगितल्यानंतर निदान माझं कष्ट तरी वाचलं. मी एकाच ठिकाणी शांत बसले आणि दुसरा पुढचा दुसरा विचार करण्यासाठी मोकळी झाले. त्यानंतर काही हिंदीवाले पण होते, अरे क्या उषा जी क्या है, पर्दे के ऊपर पिक्चर आने के बाद प्रोड्यूसर होता है, डायरेक्टर होता है, अभी तो आपकी पिक्चर रिलीज होने के लिए बहुत टाइम है, होती या नाही, असं असं तोंडावर मला बोलायचे. पण मी हसण्यावारे न्यायचे, कारण मला काहीतरी करून दाखवायचं होतं. आणि त्याप्रमाणे माझं गौराचा नवरा मी पिक्चर केलं. माझे पैसे मला वेळेवर मिळाले नाही, पण माझ्या भैरवनाथाने मला खूप साथ दिली. माझ्या चाहत्यांनी, त्यांचं ऋण मी कसं फेडू ह्याचं मला वाटतं, कारण एवढा मला साथ दिली की मी दुसरं पिक्चर धरपकड काढू शकले. तर आज होळीच्या दिवशी मी त्यांचे खूप खूप आभार मानते की त्यांनी पण मला साथ दिली. माझं पिक्चर तिथे आंबेगाव तालुक्यामध्ये दुसऱ्यांचं माझ्या त्यांचं पिक्चर लागलेलं, त्याच्या अपोजिट माझा असून सुद्धा माझ्या पिक्चरने शेअर भरपूर घेतला, त्याचा मला खूप आनंद आहे की एक सातवी पासचं एक स्वप्न माझं पूर्ण झालं. माझे टीचर वगैरे खूप माझं अभिनंदन केलं त्यांनी आणि मला दुसरं पिक्चर काढायचं माझ्या भैरवनाथाने मला साथ दिली. माझा परमेश्वरावर खूप विश्वास आहे आणि तो कधीच कमी होणार नाही. माझे स्वामी वगैरे मला काय कितीही कुणी काही होऊ देत, मी आज होळीमध्ये टाकलेले आहेत ते सगळ्या वाईट गोष्टी मी टाकलेल्या आहेत. आता सुधारतात की नाही ते लोक कोण जाणे. आज 22 वर्ष कशाला म्हणतात, माझ्या आयुष्यातले घालवले. आतापर्यंत मी 2-3 पिक्चर काढू शकले असते, काय करू शकले नाही. पण आज होळीच्या दिवशी मी त्यामध्ये टाकून द्या ती गोष्टी आणि तुमच्याबरोबर आज मी बोलते, मी तुमच्या आनंदात सहभागी होण्याची इच्छा करते आणि कुठं एवढे वर्ष मी कुणाशी बोलले नाही म्हणून बोलायची इच्छा करते. काही चुकल्यास मला माफ करा. परत आज मी दुसऱ्यांदा तुम्हाला होळीच्या शुभेच्छा देते. माझ्या भगिनी, माझे चाहते, माझे छोटे छोटे जे आहेत चाहते, ते सुद्धा मला त्यांच्या पण प्रतिक्रिया येतात, खूप छान आहे, खूप छान आहे. त्यांची मी सगळ्यांची आभारी आहे. मी परत येईन.
जय हिंद, जय महाराष्ट्र.